नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. उन्हाळा आहे, भाज्यांचा प्रॉब्लेम असतो, छान फ्रेश अशा भाज्या मिळत नाहीत, आपल्याला कडधान्य करावीच लागतात. आपण आज पिवळ्या चण्यांची भाजी बघत आहोत. 1 वाटी पिवळे चणे मी 4-5 तास भिजवून घेतले आहेत आणि कुकरमध्ये ते ठेवले आहेत. एका डब्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून याच्या मी 5 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही डाळ भातावर सुद्धा ठेवू शकता, मी फक्त चणे लावलेले आहेत. ही भाजी तुम्ही पोळीसोबत तर खाऊ शकतात, पण आज आपण याच भाजीची पावभाजीला पर्याय अशी रेसिपी बनवत आहोत. चणे छान मऊ शिजलेले आहेत, सोडा वगैरे वापरायची गरज नाही. तुम्ही 5 शिट्ट्या 5-6 तास भिजवले आणि 5 शिट्ट्या केल्या की चणे छान मऊ होतात. याचं पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. याचं मी एक सरबत बनवणार आहे, दाखवते मी पुढे. नसेल तुम्हाला ते बनवायचं तर हे पाणी तुम्ही भाजीसाठी वापरू शकता. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5-6 लसणाच्या पाकळ्या, 2 आल्याचे तुकडे, थोडासा पुदिना आणि टोमॅटो टाकून घेतला आहे. एक टोमॅटोच्या फोडी करून हे आपण वाटण करून घ्यायचं आहे. कोणतंही खोबरं कांदा वाटण न करता आपण हे सोपं पटकन होणारं वाटप बनवून ही रस्सा भाजी बनवत आहोत. याच मिक्सरच्या भांड्यात मी 1 चमचा उकडलेले चणे टाकून ते सुद्धा या टोमॅटोसोबत वाटून घेतले आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल, मोहरी, जिरं, साधीशी फोडणी करायची आपल्याला. त्यामध्ये 1 तमालपत्र, 2 तमालपत्राची पानं आणि 1 मसाला वेलची टाकली आहे, चिमटभर हळद टाकली आहे आणि एक बारीक कांदा कापून आपण या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे. मसाला वेलची आणि तमालपत्राने या भाजीला खूप खमंग अशी चव आणि सुवास देखील येतो. चिमटभर हिंग टाकून घेतला आहे. चण्याच्या भाजीला हिंग जरूर टाकायचा आहे, कारण चणे पचायला जड असतात. आपण उकडून जरी घेतले तरी ते पचण्यासाठी आपल्याला हिंगाचा वापर करायचा आहे. एक मोठा बटाटा मी सालासकट फोडी करून घेतले आहेत आणि तो कांद्यामध्ये छान सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे, कारण चणे आपण शिजवून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये आपण हे केलेलं वाटप टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड आणि आपला रोजचा भाजीचा मसाला वापरायचा आहे. मी कांदा लसूण मसाला वापरते आहे. एक मोठा चमचा भरून मी हा मसाला टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे किंवा वाटण करता तेव्हासुद्धा तुम्ही 2-3 हिरव्या मिरच्या आणि लाल मिरची पावडर, गरम मसाला याचा वापर करू शकता. माझ्याकडे हा कांदा लसूण मसाला आहे, तो मी वापरला आहे. उकडलेले चणे आपण या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यात थोडं अर्धी वाटी पाणी टाकून आपण हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे.
ही भाजी पोळी भाकरीबरोबर तर खाऊच शकता, पण मिसळपाव किंवा पावभाजीला पर्याय म्हणून सुद्धा आपण उन्हाळ्यामध्ये भाज्या नसतात तेव्हा आपण ही रेसिपी बनवू शकतो. अगदी मस्त होते. कोणतीही जास्तीची तयारी वाटप वगैरे न करता आपण ही भाजी पटकन बनवू शकतो. एक ग्लासभर गरम पाणी ओतून मी 5 ते 7 मिनिटे याला छान मीडियम गॅसवर झाकण ठेवून उकळून घेतलं. आणि आता झाकण काढून आपण बघितलं आहे बटाटा वाटाणा आपला, सॉरी बटाटा तर मऊ झालेलाच आहे, चणे शिजलेले आहेत आणि मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आपली ही चण्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. चणे शिजलेले असल्यामुळे आपल्याला फक्त बटाटा आणि मसाले मिक्स होण्यासाठी 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवून मी छान उकळून घेतली आहे. आता गॅस बारीक करून ठेवायचा आहे, तोपर्यंत आपण सरबत बनवून घ्यायचं आहे. 5-7 मिनिटं झाकण न ठेवता आपली भाजी गॅसवर अशीच ठेवायची आहे. याच्यामध्ये मी चण्याच्या पाण्यामध्ये 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, साधं मीठ, काळं मीठ आणि चाट मसाला टाकून घेतलेला आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेतलेला आहे. चण्याचं पाणी खूप पौष्टिक असतं. सर्दी असेल तर आपल्या तोंडाला चव नसेल तर याच्याने तोंडाची चव वाढते, शिवाय सर्दीसुद्धा कमी होते. तुम्हाला नसेल हे सरबत बनवायचं तर तुम्ही हेच पाणी चण्याच्या भाजीलासुद्धा वापरू शकता. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून थंड करून पिऊ शकता किंवा जेव्हा आपण चणे काढतो तेव्हा गरम गरमसुद्धा पिऊ शकता. याच्यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. चटपटीत असं पाणी तयार केलेलं आहे. काळं मीठ, साधं मीठ, चाट मसाला आणि भाजलेले जिरेची पूड टाकली आहे. वरून पुदिना आणि कोथिंबीर टाकला आहे. भाजीसुद्धा आपली मस्त तयार झालेली आहे. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. कधी कधी संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आल्यावर सुद्धा आपण ही रेसिपी बनवू शकतो. पोळी, भाजी, दुसरी डाळ भात याची सुद्धा गरज पडत नाही. ही भाजी अगदी पावसोबत अगदी छान लागते. मस्त रंग आलेला आहे आणि ती आणखीन दाटसरसुद्धा झालेली आहे. मिसळपाव बनवायचं म्हटलं तरी मटकीला मोडाना वगैरे करावं लागतं, तर ही भाजी आपण 4-5 तास भिजवून लगेच करू शकतो. याच्यामध्ये मी फरसाण टाकला आहे, लसूण शेव येते ती टाकली आहे. तुम्ही जाडं फरसाणसुद्धा वापरू शकता. कोथिंबीर आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली ही usalpavची रेसिपी तयार आहे. जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा अशाच रेसिपी पाहण्यासाठी. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईकसुद्धा करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. चवीलासुद्धा खूप छान झालेली आहे. भेटू आपण पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.